GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, विशेषतः निवडणूक ड्युटीवर संदर्भात कर्तव्यार्थ असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. निवडणूक भत्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे परिपत्रक आदेश निर्गमित झालेले आहेत. काय आहेत ते परिपत्रक आणि या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, निवडणूक विभागाच्या माध्यमातून निवडणूक भत्ता ऑनलाईन पद्धतीनं निर्गमित करण्यासंदर्भातलं परिपत्रक निर्गमित झालेलं होतं आणि या पार्श्वभूमीवरच दिनांक 18/11/2024 रोजी अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. या परिपत्रकाच्या माध्यमातून सर्व मतदान अधिकारी व कर्मचारी यांचा मतदान भत्ता जो आहे, निवडणूक भत्ता जो आहे तो रोखीनं अदा करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. यामध्ये असं नमूद केलेलं आहे की सर्व विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांना याद्वारे कळवण्यात येते की पोलिंग बूथवरील अधिकारी, कर्मचारी व इतर कर्मचारी यांना 20/11/2024 या मतदानाच्या दिवशी नियमाप्रमाणे देय होणारा मतदान भत्ता हा रोखीनं देण्याबाबत मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे आणि हा मतदान भत्ता जो आहे तो अदा करण्याबाबत माननीय भारत निवडणूक आयोगाचे व माननीय मुख्य निवडणूक कार्यालयाचे निर्देश विचारात घेऊन पात्र मतदान अधिकारी व कर्मचारी यांना मतदान भत्ता पारंपरिक पद्धतीनं रोखीनं अदा करण्यात यावा अशा संदर्भाच्या सूचना आता निर्गमित झालेल्या आहेत. त्यामुळं निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. काही दिवसापूर्वीच निवडणूक विभागानं निवडणूक भत्ता जो आहे तो ऑनलाईन पद्धतीनं अदा करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या होत्या आणि याच पार्श्वभूमीवर दिनांक 18/11/2024 रोजी निर्गमित झालेले हे परिपत्रक अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या परिपत्रकाच्या माध्यमातून सर्व मतदान अधिकारी आणि कर्मचारी यांचा निवडणूक भत्ता जो आहे, मतदान भत्ता जो आहे तो आता रोखीनं मिळणार आहे. पारंपरिक पद्धत जी रोखीनं होती त्या रोखीनं हा भत्ता जो आहे तो मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.